शेतकरी मान्सूनच्या प्रतीक्षेत असताना मृग नक्षत्राच्या शेवटच्या दिवशी पावसाचे आगमन झाल्याने शेतकऱ्यांनी लगबगीने खरीप हंगामातील धान पिकाची रोवणी केली. मात्र आता अचानक पाऊस बेपत्ता झाल्याने पावसाअभावी शेतात टाकलेले धान पिकाच्या नर्सरी करपण्याच्या मार्गावर आहेत. गोंदिया जिल्ह्यात कडाक्याची ऊन तापत असून शेतकऱ्यांची चिंता आणखीनच वाढली आहे. तर पुढील चार ते पाच दिवस पाऊस बरसला नाही तर शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढावणार असल्याची भीती शेतकऱ्यांना वाटत आहे.
या जिल्ह्यामध्ये तलावाचा जिल्हा आहे, पण तलावाच्या जिल्ह्यामध्ये आता तलावामध्ये कुठेही पाणी आलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी इतका चिंतित पडलेला आहे, इतका चिंतित पडलेला आहे की त्यांनी दोनदा आता तो पेरणी करण्याची पाळी आली आहे. मृग नक्षत्र तसाच गेला आणि अर्धा जो नक्षत्र आहे तो पण पूर्ण गेला आणि पहिल्यांदा धानाचं नर्सरी टाकली आणि त्या नर्सरीमध्ये एकदा वरचा दाणा होता तो तसाच राहिला आणि थोडासा पाऊस आला होता त्याच्यामुळे खालचा दाणा वापला आणि दोन्हीही पेरणी केलेली दोन्ही प प्र जाती आजच्या घडीला मरण्याच्या स्थितीत आलेल्या आहेत. तलावात पाणी नाही, पिण्याच्या पाण्याचा शॉर्टेज होत होत आहे. आता काय करावं, शेतकरी चिंतित पडलेला आहे. फार बिकट परिस्थिती आहे. आता दुबार पिकासाठी धान्य कुठून आणावं, बियाणं कुठून घ्यावं ही परिस्थिती आहे. सरकारला विनंती असेल की सीड्स मिळवून देण्यासाठी मदत करावी आणि त्याच्याशिवाय आता शेतकऱ्याला पर्याय नाही. आणि म्हणून स सरकार आमची मायबाप आहे. या ठिकाणी पंचनामे करावेत आणि पंचनामे करून त्याचा चांगली मदत करावी ही सर या सरकारवरती थोडा विश्वास आहे, ते करतील असं आम्हाला वाटतंय.
करपा चालले शेती आणि डबल पेरणी करता आता धान्य आता इकडून तिकडून जमवून ते आता पेरणी करून राहिले बिचारे काही लोक. म्हणजे करपे लागूनच गेलं समजा आता उन्हाच्या ह्याच्या ना पाणीच नाही तर का करतील मग ते? तो सहनच नाही करू शकत ना पेरणी बी. काही अंकुर निघाला तोही मरण पावला तो आता.
काय?
त्याच्याकरता काही सोहरच पाहिजे सरकारकडून.